बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मान्सूनपूर्व पाऊस व हवामान विभागाने दिलेल्या 100% पावसाचा अंदाज या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी येडगे यांनी कुरुंदवाड शहरातील आपत्ती व्यवस्थापनाची तयारी, पूरबाधित भाग, तेरवाड बंधारा याची पाहणी केली आहे. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी शहरातील निवारा केंद्र, पूरबाधित भागाला भेट देत पूरकाळात आवश्यक यंत्रसामग्रीची माहिती घेतली. तसेच पालिका प्रशासन व आपत्ती व्यवस्थापनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. यावेळी प्रांताधिकारी मौसमी चौगुले, तहसीलदार अनिलकुमार हेळकर, पालिकेचे प्रभारी मुख्याधिकारी विशाल पाटील, पालिका कार्यालयातील अधीक्षक श्रद्धा मगदूम, संकेत कोतळे, अमोल कांबळे यांच्यासह पालिका, महसूल, आरोग्य विभागाचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
व्यवस्थापनाच्या अनुषंगाने आता जो काही मान्सून येणार आहे, तर मान्सूनच्या तयारीच्या अनुषंगाने जे काही आपल्याला निवारा केंद्र करावे लागतात, जे आपले साधन सामग्री जी आहे, आपली बोट आहे, इतर काही गोष्टी आहेत, त्याची प्रात्यक्षिके घेणं आहे, त्याचा मेंटेनन्स करणं आहे, काम प्रशासनाचं अंतिम झालेलं आहे. आणि आता संभाव्य मान्सूनच्या परिस्थितीमध्ये जर पूरजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्यासाठी निवारा केंद्रांची व्यवस्था, त्यासाठी रिलीफ वर्कची व्यवस्था आणि सर्व विभागांचा ज्या ज्या जबाबदारी आहे त्याचं नियोजन आणि विशेषतः त्यामध्ये सर्व व्हॉलेंटियरची, सर्व स्वयंसेवकांची मदत घेणं या अनुषंगाने नियोजन शिरोळ तालुक्याचं झालेलं आहे. आज मी काही गावांना भेटी दिलेल्या आहेत, निवारा केंद्रांना भेटी दिलेल्या आहे. मी तालुकास्तरीय यंत्रणांची बैठक घेऊन सुद्धा ते नियोजन झालेलं आहे. काही अडचणी असतील तर त्या दूर करून नियोजनाने सर्वजण तयार राहणार आहेत आणि येणाऱ्या कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. लोकांना फक्त विनंती आहे, सर्व नागरिकांना आवाहन आहे की पावसाचं प्रमाण आणि पाण्याची लेवल पाहून प्रशासनाकडून वेळोवेळी सूचना आपल्या सर्वांना दिल्या जातील. आपल्यापर्यंत पोहोचून कम्युनिकेशन करण्याचा प्रयत्न केला जाईल. तर प्रशासनाकडून ज्या काही सूचना दिल्या जातील त्याचं आपण पालन करावं आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये निष्काळजीपणाने पुलावरती पाणी आल्यानंतर किंवा इतर ठिकाणी पाणी आल्यानंतर त्यामध्ये जाणं टाळावं. इंटरस्टेट मीटिंग जी राहते, आंतरराज्य जी बैठक राहते, ती आमची जिल्हाधिकारी स्तरावरती परवाच झालेली आहे, बेळगाव जिल्हाधिकाऱ्यांसोबत झालेली आहे. आणि कोयनेतील पाणी असेल, पंचगंगेतील पाणी असेल, हे सर्व पाणी पाहून आलमट्टीशी जो काही समन्वय साधायचा आहे तो रेग्युलरली साधला जाईल.
लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.